अनुभव स्टडी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक नक्की करा.
मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झालेला आहे? बघा इथं साहित्य अकादमी पुरस्कार व्यवस्थितपणे समजून घ्या. साहित्य अकादमी पुरस्कार यावर्षी जे आहेत ना दोन हजार चोवीस इथे जाहीर झाले आहेत. साहित्य अकादमी तर्फे हे पुरस्कार जाहीर होतात आणि यंदा भेटलेला आहे सुधीर रसाळ रसाळ यांना. खूप वय वय पण जास्त आहे सुधीर रसाळ यांचं आणि सुधीर रसाळ यांना हा पुरस्कार यंदाच जाहीर झालेला आहे. काय त्यांचं पुस्तकाचं नाव काय असेल? तर सुधीर रसाळ यांचं पुस्तकाचं नाव आहे विंदांचे गद्यरूप नावाचं. विंदांचे गद्य रूप नावाचं त्यांचं एक पुस्तक आहे. या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, जो गेल्या वर्षी कृष्णात खोत यांना देण्यात आला होता. बघा दोन हजार तेवीस तुम्हाला आठवत असेल, रिंगांसाठी है ना, रिंगांसाठी गेल्या वर्षी त्यांना हा पुरस्कार देण्यात येत होता आलेला होता. रिंगांसाठी कृष्णात खोत आणि सुधीर रसाळ यांना देण्यात आले विंदांचे गद्यरूप. विंदा म्हणजे काय? विंदा करंदीकर. ठीक आहे, विंदा म्हणजे काय? विनायक विंदा करंदीकर, करंदीकर आहेत. आणि ज्यांना विंदा करंदीकर यांना अष्टदर्शनासाठी दोन हजार तीन मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार पण भेटलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन हजार तीन मध्ये अष्टदर्शने यासाठी विंदा करंदीकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे. सुधीर रसाळ I am P. आणि साहित्य अकादमी पुरस्कार. अच्छा, या पुरस्कार विषयीची माहिती बघत आपण. साधारणतः हा जो पुरस्कार आहे तो सुरू सुरू झाला होता एकोणीसशे चौपन्न मध्ये सुरू झाला होता, पहिला पॉईंट. दुसरा जो काही रक्कम आहे तो एक लाख रुपये याची रक्कम आहे, रक्कम आहे लक्षात ठेवा, एक लाख रुपये. बाकी हा पुरस्कार एकूण चोवीस जी भाषा आहेत ना, ह्या चोवीस भाषेसाठी हा पुरस्कार दिला जातो. मात्र जो का आठवी अनुसूची आहे ना, या आठव्या अनुसूचीमध्ये देखील किती भाषा आहेत? बावीस भाषा आहेत. मग प्लस ह्याच्यामध्ये दोन भाषा ऍड करा, एक राजस्थानी, राजस्थानी प्लस इंग्रजी. ठीक आहे, राजस्थानी आणि इंग्रजी या दोन भाषा ऍड केल्या तर आपण चोवीस भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दिला जातो आणि बावीस भाषेसाठी असतो ज्ञानपीठ पुरस्कार. लक्षात ठेवा, हे हे पॉईंट महत्वाचा आहे. आणि साहित्य अकादमी जे काही साहित्य अकादमी परिषद आहे, या साहित्य अकादमी परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? साहित्य अकादमीची परिषद आहे याचे अध्यक्ष कोण असतील, ज्यांच्या नियंत्रणाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे पुरस्कार हे, हे झाले वितरित केले जाणार आहेत किंवा निवडण्यात आले? माधव कौशिक. माधव कौशिक लक्षात ठेवा, माधव कौशिक असं यांचं नाव आहे. ठीक आहे, आणि जे आता जे यावर्षी आहेत ना दोन हजार चोवीसचे, हा हे जनरल नॉलेज झाला हा थोडक्यात, तुम्ही एवढं लक्षात ठेवा. आणि जो काही साहित्य अकादमी पुरस्कार आहे तो पुरस्कार, अच्छा, पहिले मराठी व्यक्ती कोण असतील? फर्स्ट पहिले मराठी व्यक्ती कोण असतील त्यांना हा पुरस्कार भेटला तर त्यात लक्ष्मण शास्त्री जोशी, तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री सर लक्ष्मणशास्त्री जोशी. ठीक आहे, हा पॉईंट लक्षात ठेवा बस, इथं हा पॉईंट वेगळा. आणि यंदाच दोन हजार चोवीस जे पुरस्कार भेटले त्यामध्ये पहिले सांगतो, हिंदी या भाषेसाठी पुरस्कार कोणाला भेटला असेल हा एक लक्षात ठेवा, कोकणीसाठी एक लक्षात ठेवा, त्यानंतर तिसरं महत्त्वाचं आहे इंग्रजीसाठी लक्षात ठेवा. बस हे का विचारतील नाही विचारतील तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु लक्षात ठेवणं हे आपलं आहे. हिंदी भाषेसाठी भेटलं होतं गगन गिल यांना, गगन गिल यांना पुस्तक हा पुरस्कार भेटलाय मैं जब तक आई बहार या पुस्तकासाठी. कोकणीसाठी जो काही पुरस्कार भेटला तो मुकेश थाळे यांना भेटलं होतं, मुकेश थाळे यांना देण्यात आले. आणि ते इंग्रजी भाषेत इस्ट्रिन किरे यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. इस्टरिन किरे, के I R E असं स्पेलिंग आहे, किरे लक्षात ठेवा. स्पिरिट स्पिरिट नाईट्ससाठी, ठीक आहे, स्पिरिट्स नाईट्स या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा. मराठी भाषेसाठी हा साहित्य अकादमी पुरस्कार आहे आणि जो लेटेस्टवाला जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे तो भेटलं होतं गुलजार आणि गीतकार गुलजार आणि श्री रामभद्राचार्य यांना. ठीक आहे, सुधीर रसाळ. काही पुरस्कार एकदा चेक करूयात आपण. गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार पंचवीस साठी नामांकन भेटले आहे पायल कपाडिया. मल्याळम सिनेमासाठी जे सी डॅनियल पुरस्कार भेटले शाजी एन करुण यांना. फाबा जीवनगौरव पुरस्कार भेटलं होतं डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना. Esther Guardians global nursing award भेटले आहे मारिया विक्टोरिया यांना. आणि एरॅस्मस पुरस्कार भेटला आहे नुकताच साहित्यासाठी अमिताभ घोष यांना. हे पण I am P येतं, हे कधी ना कधी तुम्हाला पेपरला येतात, एकदा थोडंसं चेक करायचं आहे. चल नेक्स्ट, खानदेशातील भिल्लाने कोणाच्या नेतृत्वाखाली हा उठाव केलेला आहे? ओके, खानदेशामधील जेवढे अच्छा भिल्ल जे काय जमात आहे सर्वात जास्त खानदेशामध्येच आहे, आपण पण लक्षात ठेवा. आणि कर्जासिंह किंवा खजारसिंह म्हणतो आपण त्याला, कर्जासिंह असं त्यांचं नाव आहे, किंवा कजारसिंह जरी आलं उत्तर तरी तुम्ही तेच करायचं आहे. ओके, कजारसिंह नावाचं. एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये नथुराम गोडसे व नारायण आपटे यांनी पुण्यामध्ये कोणते पत्र जे होतं ते दैनिक स्वरूपामध्ये सुरू केलेलं आहे? त्याचं नाव आहे अग्रणी. अग्रणी हे दैनिक सुरू केलं आहे नथुराम गोडसे आणि यांनी, नारायण आपटे यांनी. पुणे येथे व्यायाम मंडळाची स्थापना कोणी केलेलं आहे? पुण्यामध्ये व्यायाम मंडळ सुरू केलं होतं, ज्यांनी रँडची हत्या केली तर ते व्यक्ती चाफेकर बंधू, चाफेकर बंधू यांनी. एकोणीसशे बेचाळीसच्या एकोणीसशे बेचाळीसच्या चळवळीमधील कोल्हापूर संस्थानातील भूमिगत चळवळीचे सूत्रधार हो, कोण होते? ठीक आहे, भूमिगत चळवळीचे सूत्रधार कोण असतील तर ते कुठले, तर हे कोल्हापूर संस्थानातील आहेत, लक्षात ठेवा. तर ते आहेत रत्नाप्पा कुंभार. रत्नाप्पा कुंभार जे पुढे जाऊन काय बनले, संविधान सभेचे सदस्य देखील बनलेले आहेत रत्नाप्पा कुंभार. चला I am P question आहे, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सभापतीपदी कोणाची निवड करण्यात आली? ते बिनविरोध निवड झाली थोडक्यात. ठीक आहे, बिनविरोध, परंतु हे विधानसभेमध्ये हरलेले आहेत लक्षात ठेवा. आणि बिनविरोध विधान परिषदेच्या सभापतीपदी त्यांची निवड नियुक्ती करण्यात आली आणि ते सर्वात तरुण सभापती देखील बनलेले आहेत आतापर्यंतचे. सर्वात तरुण सभापती म्हणून त्यांचं नाव आता आलेलं आहे, लक्षात ठेवा. सर्वात तरुण सभापती बनलेले आहेत.
ओके, आणि ते व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे प्राध्यापक राम शिंदे. प्राध्यापक राम शिंदे लक्षात ठेवा. आणि उपसभापती कोण असतील सध्या? ठीक आहे, याचे उपसभापती आहेत विधान परिषदेचे उपसभापती आहेत नीलम गोऱ्हे. आणि नीलम गोऱ्हे हे प्रभारी सभापती म्हणून देखील काम केले, लक्षात ठेवा. ठीक आहे, काही दिवसापूर्वी ना म्हणजे ज्यावेळेस विधान परिषदेचे सभापती नव्हते त्यावेळेस प्रभारी सभापती म्हणून देखील यांनी काम केलं आहे. आणि विधान परिषद पहिली महिला पहिली महिला सभापती पण होते, पहिली महिला सभापती नीलम गोऱ्हे. ठीक आहे, हे एवढे पॉईंट लक्षात ठेवा. आणि सर्वात तरुण जर विचारलं तर राम शिंदे आहेत. ओके, राम शिंदे आहेत. हा, अच्छा, मग हे विधान परिषदेचे पहिले सभापती कोण होते? फर्स्ट पहिले होते वि स पागे. वि स पागे होते. जवळपास एकोणीसशे साठला ज्यावेळेस स्वतंत्र झाला महाराष्ट्र, एकोणसाठ ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत हे होते, जवळपास सतरा वर्ष झाले ना हे. म्हणून मग आता वि स पागे सर्वाधिक काळ म्हटलं तर काय हरकत नाही. ठीक आहे, विधान परिषदेचे सर्वाधिक काळ सभापती कोण असतील? त्यांचं नाव आहे सर्वाधिक काळ सभापती होते वि स पागे, ज्यांना आपण रोजगार हमी योजना जनक म्हणतो आपण. ठीक आहे, रोजगार हमी योजना जे आहे ना महाराष्ट्रामध्ये त्याचे जनक म्हणून देखील आपण त्यांना ओळखतो. आणि सर्वात कमी काळ, चला इथे सांगून टाकतो, सर्वात कमी काळ सभापती म्हणून कोणी काम पाहिलं आहे? सर्वात कमी काळ म्हणा तुम्ही, तर त्या इथे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये फक्त पण दोन दिवसासाठी म्हणले राम मेघे, राम मेघे. अच्छा, अजून एक, हे जे राम शिंदे बनले हे कितवे आहेत महाराष्ट्राचे? हे अकरावे आहेत, लक्षात ठेवा, अकरावे सभापती बनले आहेत. आणि यांच्या पूर्वी होते नीलम गोऱ्हे, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी प्रभारी म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या अगोदर होते नववे, ठीक आहे, नववे होते कोण? रामराजे निंबाळकर, रामराजे नाईक निंबाळकर हे नववे होते, लक्षात ठेवा. वसंत डावखरे हे सातवे होते. असो, आता राम शिंदे आपला अकरावे लक्षात ठेवायचं आहे. विधान परिषद आहे. अच्छा, संपूर्ण भारतामध्ये ना असे सहाच राज्य आहेत ज्या सहा राज्यामध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. आणि विधान परिषद कसं आहे, एक स्थायी सभागृह आहे. ठीक आहे, स्थायी स्थायी सभागृह आहे म्हणजे ते बरखास्त होत नाही, कायमचं नष्ट होतं पण बरखास्त होत नाही. ओके, ह्याला द्वितीय सभागृह असे म्हणूयात आपण. ठीक आहे, द्वितीय सभागृह आहे. आणि महाराष्ट्राच्या विधान महाराष्ट्राची जी विधानसभा आहे, विधान परिषद आहे सॉरी, त्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्य संख्या किती आहे? अठ्ठ्याहत्तर आहे. आणि ओके, बाकी काय तुम्हाला सांगायचं पॉईंट राहिले बाबा आता. ठीक आहे, एवढे तरी पॉईंट काय करत तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. चला, हा इथे सांगतो तुम्ही, हे जे आहेत ना हे सहा राज्यामध्ये विधान परिषद आहे. मग महाराष्ट्र आलं, उत्तर प्रदेश आलं, बिहार आलं, कर्नाटक आलं, तेलंगणा आलं, ओके, कर्नाटक आलं, त्यानंतर तेलंगणा आलं आणि आंध्र प्रदेश आलं. ह्या सहा राज्यामध्ये विधान परिषद सध्याच्या घडीला अस्तित्वात आहे. सर्वाधिक सदस्य संख्या शंभर उत्तर प्रदेशमध्ये आहे, बाकी महाराष्ट्र अठ्ठ्याहत्तर, सर्वात कमी अठ्ठेचाळीस आहे सदस्य संख्या, सॉरी चाळीस सदस्य संख्या आहे ती तेलंगणामध्ये येतं. हे येतं राम शिंदे. जे काही नवीन नियुक्त बघूयात आपण. I C C नवीन अध्यक्ष कोण असतील? जय शहा बनलेत. नासाचे नवीन प्रमुख बनले तर जेरेड इसाकमन. डब्ल्यू टी ओचे नवीन अध्यक्ष बनले तर नागोजी ओंकाजी एवेला. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य समितीचे स्वागत अध्यक्ष बनले तर शरद पवार. आशियाई विकास बँकेचे नवीन प्रमुख बनले तर मसातो कांडा, मसातो कांडा. त्यानंतर अठराशे सत्त्याण्णव मध्ये रँड याची हत्या कोणी केलेली आहे? हे केलं चाफेकर बंधू यांनी. ठीक आहे, चाफेकर बंधू यांनी हत्या केला आहे रँडची. हैदराबाद संस्थानामध्ये जनाब बहादूर यारजंग हे कोणत्या संघटनेचे प्रमुख होते? हे होते इत्तेहादुल मुसलमीन संघटनेचे. ठीक आहे, इत्तेहादुल मुसलमीन, इत्तेहादुल मुसलमीन या संघटनेचे प्रमुख कोण होते? तर जनाब बहादूर यारजंग. मुंबई विद्यापीठ ग्रंथालय व राजाबाई टॉवर या वास्तू कोणाच्या देणगीतून उभ्या राहिलेल्या आहेत? म्हणजे देणगी कोणी दिली होती याला, या मुंबई विद्यापीठाच्या ग्रंथालयाला आणि राजाबाई टॉवरला? तर इथे श्री प्रेमचंद रॉयचंद, श्री प्रेमचंद रॉयचंद ज्यांनी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ची स्थापना केली होती. हिस्ट्री ऑफ धर्मशास्त्र या ग्रंथाचे लेखक कोण असतील? ओके, तर तिथं पा वा काणे म्हणजे पांडुरंग वामन काणे, पांडुरंग वामन काणे यांना भारतरत्न पुरस्कार देखील भेटलेला आहे. महाराष्ट्र.